DNA news Nashik, शोध सत्याचा.
केंद्रीय शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी गेल्या काही वर्षांपासून होत होती. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाऐवजी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि वेतनासंदर्भात नव्या मेकॅनिझमबाबत शासनाकडून विचार केला जात होता. आगामी काळामध्ये नव्या फॉर्म्युल्यानं कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ होण्याची चिन्ह यामुळे निर्माण झाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठव्या वेतन आयोगाला आता मंजुरी दिली असून आठवा वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली असल्याची घोषणा केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विन वैष्णव यांनी केली आहे. 1847 पासून आजतागायत सातव्या वेतन आयोगाला केंद्र शासनाकडून मंजुरी देण्यात आली होती. दरम्यान आता शासनानं आठवा वेतन आयोगाला देखील मंजुरी दिली असल्याची माहिती अश्विन वैष्णव यांनी दिली आहे. यामुळे केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असल्यानं कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. 2026मध्ये हा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. प्रत्येक 10 वर्षांनी वेतन आयोग शासन आणत असतं. सध्या देशामध्ये सातवा वेतन आयोग असून याचा कार्यकाळ 2026ला संपुष्टात येईल. या अगोदर अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती केली जाणार असून सरकारनं नियुक्त केलेला हा आयोग सर्व राज्यांसोबत चर्चा करेल आणि कर्मचाऱ्यांसोबत देखील चर्चा करून त्यांच्या सूचना विचारात घेतल्या जातील, असं देखील वैष्णव यांच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान देशातील सातव्या वेतन आयोगापूर्वी चार, पाच आणि सहाव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 10 वर्षांचा होता. 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. 2.57चा फिटमेंट फॅक्टर लागू करून सातवा वेतन आयोग देण्यात आला होता. दरम्यान केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मूळ पगारामध्ये 2.57च्या पटीनं वाढ करण्यात आली. आता सरकारनं आठवा वेतन आयोग स्थापनेला मंजुरी दिली असून यामध्ये फिटमेंट फॅक्टर किमान 2.86 पटीनं वाढणार असल्यानं पगारामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. यामुळे आता सर्वच केंद्रीय शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.